काल दिवसभरात आपल्याला बऱ्याचशा अपेक्षा होती त्या घडून आले नाही महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांपैकी असलेले मान्य एकनाथरावजी शिंदे साहेब फडणवीस साहेब अजितदादा आणि केसरकर साहेब महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी दौऱ्यावरती जातील त्या त्या ठिकाणी शिक्षक समन्वयाचा संघाचे आपले मावळे त्या ठिकाणी त्यांना भेट घेऊन सदरील प्रश्न लवकरात लवकर निकाली काढण्यात यावा अशा प्रकारचा विनंती करत आहे या चौघांच्या व्यतिरिक्त शासनामधील असलेले मंत्रिमंडळातील सर्व सहकारी यांनाही आपल्या पद्धतीने प्रत्येक जण त्या ठिकाणी विनंती करत आहे मग विधिमंडळातील त्यामध्ये पुन्हा आमदार असतील विधानसभेचे सदस्य असतील विधान परिषदेचे सदस्य असतील त्यांच्या माध्यमातून आपल्याला स्वतः काही सहकार्य मिळत आहे का ते सुद्धा आपल्या कसे उपयोगी पडू शकतील यासाठी आपण त्यांच्या माध्यमातून पाठपुराव करण्याचा प्रयत्न करतोय आपण आपण म्हणजे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस असं नाही की रोज दिवस मोजून बसायचे पण एक मात्र निश्चित आहे जेव्हा जेव्हा शिक्षक समन्वय संघाच्या नावाखाली बॅनर खाली तुम्ही संयम ठेवून बसला आणि त्या आंदोलनाचा इतिहास आंदोलन असा आंदोलन असेल हे दीर्घकाळ चाललेले आंदोलन आहे त्यांचाही कार्यकाल अशाच पद्धतीचा हो कि कि होता किंमत यापेक्षाही जास्त होता आज दिनांक एक ऑक्टोबर आचारसंहिता अगदी काही मोजक्यात असे आपल्या बोटावर मोच इतक्या दिवसावर आहे प्रत्येकाला घाई आहे मला सुद्धा घाई आहे आज राज्याचे तथा उपमुख्यमंत्री अजितदादा माझ्या बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत माजलगाव तालुका नंतर पुन्हा प्रवेश माजलगाव माजलगाव तालुक्यात जनसन्मान यात्रा आहे विशेष तुम्हाला सांगतो त्या जनसन्मान यात्रेचा जो पूर्ण बनवलेला त्याचा कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे मोठेपणाने गोष्ट सांगत पण तिथेही केलं होतं आणि माजलगावच्या संपर्कात ते स्वतः थांबतो म्हटले होते पण मला म्हणास होता की काल कॅबिनेट होईल त्यांना म्हटलं तुम्ही थांबू नका तिथे तुम्ही या कारण ते स्वतः लोकल माग माजलचे नाही म्हणजे माझ्या सासरवाडी माझ्या सासरवाडी माजलगाव पण आजी दादाला त्यांनी निवेदन दिलं निवेदन देणारे माझ्या वडवणी तालुक्यात वडवणी धारू तालुका आणि माजलगाव तालुका तीन तालुक्यांचा मिळून माजरगाव विधानसभा मतदारसंघ बनलेला सरांचे स्टाफ मेंबर त्या ठिकाणी केले के गेले होते आणि ज्या पद्धतीने आपल्या सहकार्याने तो प्रश्न दादांसमोर मांडला दादा सारखं उत्तर आपल्याला सुद्धा जमणार नाही बाबा आयुष्यामध्ये दादा अगदी सोप्या भाषेत दोन वाक्यात उत्तर देऊन झाले काय उत्तर आलं मग तुम्ही कोणाकडे जायला पाहिजे त्यांच्याकडे जायला पाहिजे माझ्याकडे काय मी म्हणणार आहे आता हे घरी बसणार जे तिथे गेले होते ना निवेदन द्यायला त्यांना माहीत आहे फाईल कुठे फाईल नेमकं देवगिरी बांधल्यावर आहे कोणाच्या बांधल्यावर मंत्रालयात नाही मंत्रालयात आहे तर ती कोणाच्या कॅबिन आहे कोणाच्या ट्रॉफ मध्ये अशा प्रकार मागे झाला होता आणि यावेळी होतोय हा एक प्रकारे विक्रमच म्हणावा लागेल पण अशा प्रकारचे विक्रम आम्ही नेहमीच हाणून पाडू सर लक्षात नक्कीच हाणून पाडू शक्य आम्हाला होती माणी सर ते असा प्रकार गेल्या आठवड्यापासून फोनच चालू आहे चर्चाही झाली होती माळी सर दुपारपर्यंत इथे बसले बागमीसर इथे बसले सुद्धा बसले थोडा वेळ आणि पण नंतर पुन्हा मात्र त्यांना पाठवलं तिथे काय झालं त्याविषयी मी तुम्हाला भाष्य करणार नाही प्रोसेस मध्ये कॅबिनेटला मांडता येईल यासाठी शिक्षण विभाग निश्चितपणाने मी प्रयत्न करतोय ही गोष्ट मात्र तितकेच वाचवायची आपल्याला घरच्यांनी टाकून दिलंय म्हणून आपण इथं बसलो असं म्हणणं तरी काय हरकत नाही बाकीच्या जमत नाही म्हणून टाकून नाही दिलं म्हणून घरी गेली किंवा बाहेर नाही असं म्हणायचं एक लक्षात घ्या येणाऱ्या काळात जरी दोन किंवा तीन कॅबिनेट होत असल्या तरी आपल्यासाठी ही उद्याची होणारी कॅबिनेट आपल्यासाठी शेवटची कॅबिनेट आहे यानंतरच्या कॅबिनेटचा आपल्याला काहीच फरक नाही काही काही देणं गेलं नाही काही उपयोगही होणार नाही पोड़ी पोड़ी। आता म्हणाले असं करत करत म्हणतो परत आलं त्यावेळेस मी सांगितलं आंदोलन लावलं सांगितली पुन्हा उल्लेख करणार तिथं लावलेलं अरे लास्ट झाली शेवटचा आठवडा शिल्लक आहे आपल्या पुढे पर्यंत आणि उद्याच्या दिवशी त्याच्या दिवशी म्हणजे नेणाऱ्या कॅबिनेटला आपण जशी काम शब्दावरी गर्दी केली ना मला कॅबिनेटच्या दिवशी ती गर्दी त्याच्या अपेक्षा आहे त्यापूर्वीचे दोन तीन दिवस दोन तीन दिवस मी वारंवार तुम्हाला नेहमीच उल्लेख करतो कॅबिनेट पूर्वीची जी विशेष सूची आहे त्या विशेष सूचीमध्ये आपला विषय आपल्या प्रेशरमुळे